या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. नेत्यांना गुन्हेगारांचे आकर्षण का? मी राजकीय नेत्यांचा सूक्ष्म अभ्यास करतो. ते जळगावला आले तर कोणाकडे जातात, का जातात, कार्यकर्त्यांना मुद्दाम विचारतात, त्यांचे काय चालले आहे, घरी असतील तर आम्ही येतो असे सांगा म्हणतात. अनेक नेते जळगावला आले तेव्हा मुद्दाम गुन्हेगार व चोरांकडे भेटीला गेले. भाषणे तर अब्राहिम लिंकनसारखी ठोकतात, पण भाषण संपल्यावर चोरांचा शोध घेतात का? कोणी म्हणतो त्यांच्याकडे पद आहे, कोणी म्हणतो त्यांच्याकडे पैसा आहे. मला वाटते हे कारण पुरेसे नाही, खरे कारण वेगळेच आहे. जर हा माणूस इतके लहान पदावर असताना इतकी कमाई करू शकतो तर निवडून आल्यावर तर अनेक पटींनी करू शकतो. त्याने लाख कमावले तर हजारो आपले, त्याने करोडो कमावले तर लाख आपले. आपण याला निधी दिला तर अर्धा आपला. माझ्या जळगावचा कोण माणूस सराईत चोर आहे यांची माहिती घेतात, नेमके त्यांच्याकडे जातात. असे कधी घडले का? हा माणूस सज्जन आहे, अभ्यासू आहे, चला जाऊ भेटीला किंवा बोलावून घेऊ भेटीला, असा अनुभव आजपर्यंत तरी आला नाही. शिवसेनेचे अनेक आमदार गुन्हेगार आहेत, तरीही उद्धव ठाकरेंनी का उमेदवारी दिली असेल, का मंत्री बनवले असेल? जर कोणी तक्रार केली ती का ऐकून घेतली नसेल? ऐकली तर कारवाई का केली नसेल? जळगावमध्ये महापौर महाजन यांचे पती सुनील महाजन हेच का आवडले असतील? त्यांच्याविषयी काहीच माहिती नसेल का? जिल्हा अध्यक्ष आणि संपर्क प्रमुख तर हे जाणून असतात, तर मग यांनी सांगितले नसेल का ठाकरे साहेबांना? शरद पवार साहेब सुद्धा जळगावला आले तर थेट महाजनकडे चहापाणीला पोहोचले. राष्ट्रवादीचे जिल्हा स्तरावरील नेत्यांनी महाजनविषयी माहिती दिली नसेल का? इतके एडेबोळे भोळे बाबळे असतील का हे? हाच प्रश्न धनंजय मुंडेबाबत उद्भवतो. मुंडे विधानसभा निवडणूक हारले आणि पवार साहेबांनी राष्ट्रवादीत घेतले, विधान परिषद आमदार बनवले, शिवाय विधान परिषदेवर विरोधी पक्षनेता बनवले. काय कौशल्य पाहिले असेल हो त्या मुंडेमध्ये? हेच ते जे आज समोर आले आहेत. इत्यंभूत माहिती असूनही धनंजय मुंडे यांना आपल्या पक्षात घेतले. जर राष्ट्रवादीत घेतले नसते तर आमदार बनवले नसते, विरोधी पक्षनेता बनवले नसते, मंत्री बनवले नसते, तर आज जी परिस्थिती बीड परळीमध्ये झाली आहे ती झाली नसती. एकदा हारले, दोनदा हारले, तीनदा हारले, चूप बसले असते. वाल्मिक कराडसुद्धा त्यांना सोडून गेले असते. मला वाटते राजकीय नेते मुद्दाम अशी माणसे शोधतात, उमेदवारी देतात, पैसा पुरवतात, निवडून आणतात, मंत्री बनवतात, लुटमारीच्या कामाला लावतात. हेच लोक पुढे माणसेसुद्धा मारायला लागतात. हे घडते ते केवळ निव्वळ राजकीय नेत्यांच्या पाठबळामुळे. मी खात्रीने सांगतो, भ्रष्टाचार होतो, वाढतो तो राजकीय पक्षांच्या नेत्यांमुळे. आणि आम्ही नादान लोक अधिकाऱ्यांशी डोकेमारी करतो, अधिकारी जुमानत नाहीत म्हणून कोर्ट कचेरी करतो, वेळ वाया घालवतो. पण खरा चोर जो आहे तो आहे, ज्याचे आम्ही भाषणं ऐकतो, ज्याचा प्रचार करतो, ज्याच्यासाठी गावातील माणसांशी झगडतो, ज्याचे पैसे घेऊन मत देतो, नागरिकांच्या रक्षणासाठी पोलीस खाते असते, पण हे आमदार, खासदार, मंत्री पोलिसांना नागरिकांवर अत्याचार करण्यासाठी वापरतात. बीडमधील आरोपी आणि फिर्यादी हे एकाच थाळीचे चट्टेपट्टे आहेत. फरक इतकाच, हा मोठा तो लहान, हा सत्तेवर तो सत्तेच्या खाली. ही लांडग्याची झुंज आहे. शिकार कोणाची? या कारणासाठी उंदराचा जीव जातो आणि मांजराचा खेळ होतो. जो उंदीर मांजराने मारून खाल्ला त्याला न्याय कसा आणि कुठे जाऊन देणार आहात? ज्यांनी ही हिंस्त्र मांजरे पाळतील पाळली, धष्टपुष्ट केली ते गुन्हेगार नाहीत का? चंबळचे डाकू सरगणा आणि हे राजकीय नेते परगणा यांच्यात फरक काय? मी लिहितो ती करमणूक नाही, तो कोणाचा द्वेष नाही, ती हकीकत आहे. त्याचे परिणाम आपण सामान्य नागरिक भोगतो. तर मग आपणच याचा उहापोह केला पाहिजे. जोपर्यंत शरद पवार बीडच्या जनतेची माफी मागत नाहीत, जोपर्यंत उद्धव ठाकरे जळगावच्या जनतेची माफी मागत नाहीत, आम्ही चुकलो, चुकीच्या माणसाला मोठे केलो. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.